नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळ्हेगाव येथे बाल आनंद नगरी उत्साहात साजरी. वैजापूर तालुक्यातील बळ्हेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आज बाल आनंद नगरी उत्साहात साजरी झाली. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसायामध्ये गणित ज्ञान परफेक्ट होण्यासाठी, आपल्या जवळचे झालेले उत्पन्न विक्री कसे करावे याचा अनुभव येण्यासाठी या बाल आनंद नगरीचे नियोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाची सुरुवात उपसरपंच संतोष उत्तम सूर्यवंशी यांनी सर्व श्रीफळ फोडून केली व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल शांताराम सूर्यवंशी यांनी रिबन कापून शाळेमध्ये प्रवेश केला. इयत्ता पहिली ते सातवी सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. यामध्ये मुख्याध्यापक Sontakke sir, Ubale sir, Ranyewale sir, Wadile sir, Suryavanshi sir व तांबडा मॅडम यांनी छान प्रकारे बाल आनंद नगरीचे नियोजन केले होते. यावेळी गावातील सर्व नागरिक, बालवृद्ध, तरुण, बाहेर गावातील पालक व सदाशिव कदम माध्यमिक विद्यालयातील सर्व विद्यार्थी व शिक्षक या बाल आनंद नगरीचा आनंद घेण्यासाठी प्रत्यक्ष शाळेमध्ये हजर होते. गावातील सेंद्रिय शेती करणारा साई शेतकरी गटाने या बाल आनंद नगरीमध्ये इयत्ता पहिली ते चौथी व इयत्ता पाचवी ते सातवी असे दोन गट करून प्रथम, द्वितीय व तृतीय याप्रमाणे ज्याचा नफा जास्त त्या विद्यार्थ्याला ते पारितोषिक देणार आहे. या आनंद नगरीमध्ये जवळपास 19 ते 20 हजार रुपयाचा माल विद्यार्थ्यांनी विकला. शेवटी विद्यार्थ्यांनी, गावकऱ्यांनी, पालकांनी व शिक्षकांनी बाल आनंदनगरीबद्दल आपले मनोगत सर्वांसमोर मांडले. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.